गडचिरोलीतील सुरक्षा दलांना भामरागड उपविभागातील कवंडे जंगल परिसरात विशेष कारवाई करताना मोठं यश मिळालं आहे. सी आर पी एफ आणि सी सिक्स्टी जवानांनी संयुक्त कारवाई करत एका जहाल नक्षलवाद्याला अटक केली आहे. काका उर्फ मन्नू सुलगे पल्लो असं त्याचं नाव असून त्याच्यावर सहा लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं.
भामरागड तालुक्यात नव्यानं बांधलेल्या कवंडे पोलीस मदत केंद्राअंतर्गत येणाऱ्या वनक्षेत्रात कवंडे पोलीस ठाण्याचे एक पथक सी सिक्स्टी आणि C R P F thirty seven battalion पथकांसह नक्षलवादी शोध मोहिमेवर तैनात होतं. दरम्यान पोलीस कर्मचाऱ्यांनी वनक्षेत्रात रेकी करणाऱ्या एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलं. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्याला अधिक चौकशीसाठी गडचिरोली पोलीस मुख्यालयात आणण्यात आलं. चौकशी दरम्यान तो कोरची दलमचा उपकमांडर असल्याचं सिद्ध झालं. एक मे दोन हजार एकोणीस रोजी नक्षलवाद्यांनी कुरखेडा तालुक्यातल्या जांभूळखेडाजवळील नाल्यात पोलीस कर्मचाऱ्यांनी भरलेली जिप्सी उडवून दिली होती. या भ्याड हल्ल्यात पंधरा पोलीस कर्मचारी शहीद झाले होते. या हल्ल्यात नक्षलवादी काका सक्रियपणे सहभागी होता हे चौकशीत उघड झालं. गडचिरोली जिल्हा न्यायालयानं त्याला पुढील सात दिवसांसाठी पोलीस कोठडीत पाठवलं आहे. काकाच्या अटकेमुळे जिल्ह्यातील नक्षलवाद पुन्हा एकदा मागे पडत असल्याचं दिसून येत आहे.